मनपा जप्ती पथकाकडून बाळापूर गोडाऊन मालकाकडे लाखो रुपये थकबाकी, गोडाऊन सील. याबाबत वृत्त असे की धुळे मनपा प्रशासनाच्या वतीने थकबाकीदारांसंदर्भात मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीतून थकबाकीदारांवर कारवाई करण्यासाठी जप्ती पथक नेमण्यात आले. या जप्ती पथक प्रमुख तथा वसुली अधीक्षक म्हणून शिरीष जाधव यांची नियुक्ती करण्यात आली असून यांच्यामार्फत मनपा थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा पुन्हा सुरू करण्यात आला असून थकबाकीदार मालमत्ता करधारकांनी आपली थकबाकी भरावी, अन्यथा कारवाईस सामोरे जावे लागेल असे आवाहन मनपा प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. सदरची कारवाई मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, सहाय्यक आयुक्त समीर शेख यांच्या मार्गदर्शनात कारवाई बाळापूर येथील मालक शांतीलाल सांड यांच्याकडे सिमेंट गोडाऊन येथे कारवाई करण्यात आली. सदर मालकाकडे पाच लाखाहून अधिक थकबाकी असल्याने गोडाऊन सील करण्यात आले. तर मनपा प्रशासनाच्या वतीने कारवाई दरम्यान थकबाकीदारांनी लवकरात लवकर आपली थकबाकी मालमत्ता कर भरावा, अन्यथा मालमत्ता सील करण्यात येईल असा इशारा या माध्यमातून देण्यात आला आहे. यावेळी वसुली अधीक्षक तथा जप्ती पथक प्रमुख शिरीष जाधव, निरीक्षक किशोर बागोल, निरीक्षक अनिल सुडके, राजेंद्र गवडी, गजानन वाघ, अशोक मंगेडकर आदी पथकाने सदरची कारवाई केली.
धुळे शहरातील हद्दवाढसह बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने सदर जप्ती पथकं नेमण्यात आली असून त्या अनुषंगाने आज दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी बाळापूर येथील शांतीलाल लालचंद सांड यांच्याकडे पाच लाख सदोतीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाची थकबाकी असल्याने त्यांचे सिमेंटचे दोन गोडाऊन सील करण्यात आलेले आहे. तसेच मार्च महिन्यात वसुलीसाठी आलो असता त्यांनी सदरचा चेक दिला, परंतु बॅलन्स नसल्याने तो वटला नाही. त्यामुळे सदर मनपा प्रशासनाची एक प्रकारे फसवणूकच करण्यात आलेली आहे. तरी आज त्यांच्यावर कारवाईच्या निमित्ताने त्यांचे सिमेंटचे दोघं गोडाऊन सील करण्यात आले. तरी धुळे शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असेल त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती. सदरची कारवाई ही महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने व अतिरिक्त आयुक्त करुणा ढाळे मॅडम, सहाय्यक आयुक्त समीर शेख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वसुली अधीक्षक शिरीष जाधव, निरीक्षक किशोर बागुल, निरीक्षक अनिल सुडके, राजेंद्र गवळी, गजानन वाघ आदींनी सदरची अशोक मंगिडकर आदींनी सदरची कारवाई केलेली आहे.